आपण प्रत्येक वाक्यामध्ये ना जर कोणी अं, आपल्याला विचारलं thank you very much, है ना, कोणी मदत केली thank you very much, है ना, आपलं कोणी पुस्तक दिलं thank you, प्रत्येक ठिकाणी thank you म्हणतो. पण मी तुम्हाला आज thank you बोलण्याचे वीस मार्ग सांगणार आहे. केव्हा आणि कसं वापरायचे ते सांगणार आहे. तर बघा, पूर्ण व्हिडिओ बघायचा, तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळेल आणि thank you केव्हा आणि कसं वापरायचे हे तुम्हाला बरोबर समजेल. पहिलं बघा, थँक्यूचे वीस नवीन मार्ग. पहिला आहे I appreciate it. हे केव्हा म्हणायचं? जेव्हा तुमचा सहकारी एखादी रिपोर्ट बनवण्यास तुम्हाला मदत करतो तर thank you नाही म्हणायचं, तर काय I appreciate it असं म्हणायचं. दुसरं वाक्य बघा, You are life saver. हे वाक्य केव्हा बोलायचं? जेव्हा तुमची गाडीचं टायर पंक्चर झाला आहे आणि तुमच्या मित्राने तुम्हाला लिफ्ट दिली तर तुम्ही म्हणायचं You are a life saver म्हणायचं, thank you नाही म्हणायचं फक्त, है ना. जर You are life saver म्हटलं तर जरा वाक्यामध्ये दम येऊन जातो, हा काहीतरी बोलला हो काहीतरी आला का thank you म्हणून टाकतात फक्त, है ना. तिसरं वाक्य बघा, That's so kind of you. That's so kind of you केव्हा म्हणायचं? जेव्हा तुम जेव्हा तुमचा बॉस तुम्हाला कामाच्या दरम्यान लवकर घरी पाठवतो, परवानगी देतो, त्यावेळेस तुम्ही म्हणायचं That's so kind of you. तुम्ही किती दयाळू आहात, है ना. जसं thank you म्हटलं म्हणजे काही इम्प्रेशन नाही पडत. बॉसने, अरे बॉसने तुम्हाला पाठवलं, बॉस thank you असं नाही म्हणायचं, आला का बॉस thank you म्हणून टाकायचं, है ना. Boss, that's so kind of you. जर एकट्याला रिस्पेक्ट द्या आणि प्रत्येकाला रिस्पेक्टची आवश्यकता असते. तुम्ही समोरच्या व्यक्ती रिस्पेक्ट द्या तर तुमचं रिस्पेक्ट करेल, त्यालाही बरं वाटतं ना. तुम्ही आला फक्त thank you boss, है ना. तिसरं वाक्य बघा, चौथं घ्यायचं I owe you one. म्हणजे केव्हा बोलायचं? जेव्हा तुम्हाला पैशांची गरज असते आणि पैसे असताना एखादी मित्र तुम्हाला अचानक मदत करतो तर तुम्हाला तुम्हाला हे वाक्य बोलायचं, आला का thank you म्हणून टाकायचं, thank you म्हणायचं. यापुढं जरा वेगळ्या पद्धतीने बोलायचं. नेक्स्ट वाक्य बघा, I can't thank you enough. यांना काय आहे? जेव्हा तुमचे शिक्षक किंवा मार्गदर्शक तुम्हाला तुमच्या मोठ्या समस्येवर मदत करतात तर तुम्हाला म्हणायचं I can't thank you enough, एवढं म्हणायचं तुम्हाला फक्त. ओके, बोलताना मी जरा इम्प्रेशन वाटतं. चिअर्स. नेक्स्ट चिअर्स. तुम्हाला वाटेल चिअर्स म्हणजे हा दहा बारा मित्र बसले बुवा मस्त ग्लास टाकरायचं चिअर्स म्हणायचं, तो चिअर्स नाही. आता तुम्ही सुरू करून ना चिअर्स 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 केव्हा म्हणायचं? जेव्हा वेट तुम्ही जेवायला जातात आणि वेटर तुमच्यासाठी पाणी आणून देतो, त्याला म्हणायचं चिअर्स. म्हणजे काय चिअर्स? मग त्याला वाटेल का thank you म्हटलं तो, बरं. तर चिअर्स म्हणायचं, thank you नाही म्हणायचं. प्रत्येकाला thank you म्हणतात, काकाला thank you, शिक्षकाला thank you, मावसाला thank you, लहान भावाला thank you, प्रत्येकाला thank you म्हणतात. आणि चिअर्स लक्षात अर्थ लक्षात ठेवायचे, तो मित्र म्हणतात चिअर्स नाही. पुढचं बघा, मच ऑब्लिग्ड. आता मच ऑब्लिग्ड केव्हा म्हणायचं? समजा तुम्ही रस्ता तुम्ही चुकलात किंवा रस्ता तुम्हाला माहिती करायची, मग ठिकाणचा रस्ता कुठे आहे, जेव्हा तो व्यक्ती तुम्हाला मदत करतो, तुम्हाला बरोबर मार्ग शोधण्यात मदत करतो, तेव्हा तुम्ही म्हणायचं मच ऑब्लिग्ड. तर काय पुरा आहे गो, हा रस्ता इकडे असतो आणि तिकडचा रस्ता सांगतात.
माणूस जातो, त्या लोक सांगू लांब जवळ असेल तर दोन किलोमीटरचा ऍड्रेस सांगतात, काही चुकीचा पत्ता सांगून देतो, पण ज्याने आपला राईट पत्ता सांगितला तर तुम्हाला मच ऑब्लिज्ड म्हणायचंय. पुढचं बघा, You made my day. आता You made my day म्हणजे काय? जेव्हा तुमचा मित्र अचानक तुमच्यासाठी केक आणतो, तुम्हाला माहित नसतं, डायरेक्ट केक घेऊन येतो तो घरी, तर तुम्ही म्हणता यार तुम्ही माझा दिवस बनवून टाकला. You made my day हा शब्द वापरायचा, Thank you म्हणायचं. काहीतरी अचानक केक आणलाय, मला वाटतं तुम्हाला बी कोणी कोणी आणला असेल अचानक केक. पुढचं बघा, I am obliged. I am obliged केव्हा म्हणायचं? जेव्हा तुम्हाला व्यवसायामध्ये, जेव्हा तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करतात, तर नवीन व्यवसायामध्ये तुमचे वडील तुम्हाला मदत करतात, तर तुमच्या वडिलांना म्हणायचं I am obliged म्हणायचं. कारण कसं आहे, साहजिकच आहे, वडील लोक मदत नाही करत. जोपर्यंत तुम्ही काही करून दाखवत नाही ना, तोपर्यंत तुम्हाला हे जग पण कोणी मदत करत नाही. त्यासाठी तुला स्वतःला प्रूफ करावं लागतं. तर ठीक आहे, काही वडील असतात ते मदत करतात तुम्हाला नवीन व्यवसाय, तर तुम्ही म्हणायचं I I am obliged म्हणायचं आहे. हा, पुढचं बघा, thanks bunch. Thanks bunch हे जास्त करून बहिणीला वापरतात. म्हणजे तुमच्या बहिणीने एक स्वेटर शोधून दिला तुम्हाला, स्वेटर स्वेटर शोधून दिलं, हा तुमच्या बहिणीने तुमच्यासाठी स्वेटर शोधून दिलं, तर तुम्ही तिला काय म्हणायचं? Thanks bunch असं म्हणायचं. Okay, That was so helpful. याच्यावरून समजा that was so helpful म्हणजे केव्हा म्हणायचं आहे? जेव्हा एखादी माहिती किंवा एक इन्फॉर्मेशन मिळते आणि त्यावेळेस तुमचा वेळ वाचतो ना, टाइम वाचतो, त्यावेळेस तुम्ही म्हणायचं That was so helpful. अरे मला याची खूप मदत झाली ना, तर तुमचा टाइम वाचतो. पुढचं बघा, I really needed that. ज्या वेळेवर तुम्हाला एखादी मदत येते टाइमवर, त्यावेळेस तुम्ही म्हणायचं I really needed it. मला अरे मला याची खरंच गरज होती ना. असं प्रत्येकाला पडतात. तर बघा, थँक्यूला मी वीस मार्क सांगितले, आता बारा मार्क सांगितले, आता आठ मार्क अजून सांगतो, म्हणजे तुमची यापुढे तुम्ही कधी thank you म्हणणार नाही. तर आता पुढचे मी आठ वाक्य सांगतो. बघा, You shouldn't have. You shouldn't have केव्हा म्हणायचं? समजा फॉर एक्झाम्पल तुमच्यासाठी कोणतरी एकदम खूप मोठे गिफ्ट आणले बुवा. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही आतापर्यंत आतापर्यंत तुम्ही बटनाचा मोबाईल वापरत होता, ते बी रब्बर लावून है ना, ते बॅटरी काढा, मग ते कागद लावा किंवा रब्बर लावा. बिचार तुमची चार पाच वर्षापासून तुमची ती जिंदगी होती. रब्बर लावून म्हणजे ते रब्बर बांधायचा मोबाईलला, तेच टकटक वाजलं उचलायचं. मग तुम्हाला कोणतरी मोठा गिफ्ट देतो मोबाईल, वीस हजारचा, पंधरा हजारचा, तर तुम्हाला एकदम भारी वाटतं. चला आतापर्यंत मी तीन चार वर्षापासून ते रब्बर लावून मोबाईल वापरत होतो, ते मोबाईल सुद्धा म्हणायला लागला की मला आता मला तरी बदलून द्या. त्यावेळेस तुमच्यासाठी कोणीतरी मोबाईल आणतं महागडा, त्यावेळेस तुम्ही म्हणायचं बाबा एक तुला तुला करायचं नव्हतं रे, you shouldn't have. इच्छा तर असते मस्त घेऊन का लागतात, म्हणायचं असतं ना, You shouldn't have, तुम्ही करायला नको होतं ना, त्या पद्धतीचं बोलायचं आहे तुम्हाला. ब्लेस you म्हणजे काय? जर तुमचं कोणी उपकार करतं या तुमचं कोणी दया दाखवतं तर ब्लेस you म्हणायचे. जुनी इंग्लिश आहे, कमी वापरतात. How thoughtful of you. How thoughtful of you म्हणजे काय? तुमच्या गरजा लक्षात घेऊन तुमचा विचार करतो, तर तुम्ही त्याला म्हणायचं की तुम्ही किती विचारपूर्वक आहे. How all my love and thanks हे जास्त करून फॅमिलीच्या लोकांना बोलायचं. जेवढे तुमच्या कुटुंबातील लोक असतील, काका मावसा बहीण भाऊ बहीण चाचा चाची जे काय असतील, हा काका काकू नाना नानी दादा दादी ना बाबा बाबी जे काय असेल.
त्यांना सर्वांना बोलायचं ना, all my love and thanks. आणि हे कॉमन आहे जरा प्रत्येकसाठी. जसं that's very kind, तुम्ही खूप दयाळू आहात. I owe you big time, मी तुमचा खूप ऋणी असेल, मी तुमच्या आयुष्य, तुम्ही म्हणता ना कधी मी तुझे उपकार कधीच विसरणार नाही, तर हे म्हणायचं ना. आणि हे ऑफिसमध्ये जास्त वापरतं, हे कामाच्या ठिकाणी जास्त वापरलं जातं. जसं आपण अगोदर पाहिलं I appreciate, ते जे थोडंसं मी तर your help करून टाकलंय, I appreciate your help. आणि that's thanks a lot हे बी कॉमन आहे. तर मला वाटतं thank you बोलण्याचे मी तुम्हाला वीस मार्ग सांगितले. आणि आता कोणालाही कोणीही भेटलं, काका, मामा, चुलता ना, बॉस, प्रत्येकाला thank you म्हणायचं नाही. आणि शक्यतोवर ऑफिसचं काम असेल, ऑफिसमध्ये तुम्हाला कामाच्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी जर कोणी मदत करत असेल तर शंभर टक्के I appreciate your हेल्पच म्हणायचं. जास्त करून हे एवढं लक्षात ठेवायचे. तुमच्यासाठी कोणीतरी एकदम मोठं मेजवानी या जेवण ठेवलं असेल, जेवण या मोबाईलचं गिफ्ट दिलं असेल, जसं you shouldn't have. मी आता बोलतो तुम्हाला की तुम्ही आतापर्यंत पावडा कचोरी खात होता, तुम्हाला अचानक कोणी पाडे देऊन दिले हजार रुपयाची, पाचशे रुपयाचं मोठं जेवण दिलं किंवा तुम्हाला मोठा गिफ्ट दिलं मोबाईलचा, तर तुम्ही you shouldn't have वापरायचे. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असतील त्यांनी नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.